विनंती आहे सर्वांना की आपल्या मनाने आपण आलात, आपलं स्वागत आहे. चैतन्य दादा, हे आपलं मनपूर्वक स्वागत. ठाणे शहरातील टॉप क्रिकेटर इकडे. हॅलो. श्री साई मित्र मंडळ गोंदेसे यांची उपस्थिती आपल्या मित्राच्या वाढदिवसासाठी, लाडक्या भावासाठी त्यांचं हार्दिक स्वागत.
सर, बंटी सर, थांबा.
गल्लीगल्लीतल्या सर्व महिला आहेत, प्लीज कृपया सगळ्यांनी दंगामस्ती करू नका, सगळ्यांनी सहकार्य करा आणि सगळ्यांनी मागच्या प्लीज खाली उतरा, प्लीज खाली उतरा. आणि आता आमच्या ताई खास दादांसाठी एक छोटीशी कविता म्हणणार आहे, प्लीज सगळ्यांनी सहकार्य करा.
तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू. आहो निखिलजी, happy birthday to you. आहो निखिलजी, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला. तुमचे येऊन कौतुक आम्ही करू, तुमचे येऊन आम्ही करू. निखिलजी, happy birthday to you. Nikhilji, happy birthday to you.
एकच वादा, आमचा निखिल दादा.
आणि आताच उपस्थित सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय संसद रत्न पुरस्कार विजेते, आपले सर्वांचे लाडके खासदार, शिवसेनेची मुलुख मैदानी बुलंद तोफ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सन्माननीय माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचं आगमन या ठिकाणी. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली निखिलजी बुडजडे यांचा समाजसेवेचा प्रवास सुरू, ते सन्माननीय आपले लाडके खासदार, संसद रत्न पुरस्कार विजेते माननीय सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचं आगमन झालं. आज वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये आपला आशीर्वाद, शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं आगमन आणि मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. ओम साई खारकरवाडी यांचं आगमन आहे, त्यांचं हार्दिक स्वागत. बेस्ट टीम आहे. बेस्ट टीम कुठे गेली? हा. दोस्तीतला राजा माणूस म्हणून निखिलला ओळखलं जातं. तरुणांचा खरं म्हटलं तर मग आयडॉल, आदर्श कोण असा घ्यावा, जे नेहमी साथ आपल्या उभं असतं. आज तमाम ठाण्याचे रस्ते इथे थांबले असं वाटायला लागलं. माननीय सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांची उपस्थिती, मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिवसेनेचे मुलुख मैदानी बुलंद तोफ माननीय संसद रत्न पुरस्कार विजेते खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्याकडनं शुभेच्छा दिल्या जात आहेत. ज्याचं मार्गदर्शन मोलाचं, पाठीवर कौतुकाची थाप मोलाची आणि लढण्याची जिद्द यांच्यामध्ये निर्माण करण्याचं कौशल्य, विरोधकांवर मात करणारी शिवसेनेची मुलुख मैदानी बुलंद तोफ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचं आगमन, त्यांचं हार्दिक स्वागत. फुलांचा वेढा आहे, माणसांचा वेढा आहे, आपलेपणाचा घराणा आहे, हे सर्वात महत्वाचं.
विभाग कुठला असो, Thane is the best, only Nikhil is the best. तरुण बरेच होतो, इशाऱ्याने जो पुढे जातो त्याच्या मागे जनता येते. एक अकेला चलता गया, कारवा उसके पीछे पीछे चलता गया. ना चिंता ना भय, शंकर बाबा की जय. हे बघा, एक महत्वाचं, भरतीचा माज नाही, ओटीची लाज नाही. भरतीचा माज नाही, ओटीची लाज नाही. समाजसेवेची जाण ज्याला. Hello hello.
आपला युवा कार्यकर्ता, त्याचा आज वाढदिवस आहे. खरं तर निखिल बुडजडे यांना शिवसेना पक्षातर्फे, आमच्या सगळ्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या विभागातील कार्यक्षम शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं जिल्हास्तरीय अध्यक्ष आणि शिवसेनेच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमामध्ये नेहमीच अग्रेसर असणारा निखिल याचा आज वाढदिवस आहे. या विभागामध्ये त्यांनी आपल्या कामाद्वारे जे काही प्रेम निर्माण केलेलं आहे त्याबद्दल मी खास करून त्याचं कौतुक करतो आणि त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
काय विषय आहे? अरे, लाइटिंग पडली का ना?
शुभेच्छांचा वर्ष ज्याला म्हणतात, आपल्या कामाने नाव कमवणं हे सर्व महत्वाचं आणि कामाने ज्यांनी या विभागात आज सर्वांच्या मनात घर केलंय तो युवा नेतृत्वाचा चेहरा. काम करत आलो, काम करत राहू. हे छान टायटल वाक्य आहे बॅनर्सवर, ते फार आकर्षित करतं. काम करत आलो.
अशी लाईन ठेवायला पाहिजे इथे, नऊ नऊचा काय ठेवायला पाहिजे.
विनंती सर्वांनी थोडं मागे जे उभे आहेत त्यांनी जरा मित्रमंडळीचा गराडा बघा ना. आज यंगिस्तान म्हटलं जातं भारत देशाला, यंग इंडिया. ते काय म्हटलं जातं, 80% तरुण वर्ग आहे आणि तरुण तरुण वर्गामध्ये आपला आदर्श निर्माण करणं यंग डॅशिंग पर्सन निखिल दादा बुडजडे यांचा आज वाढदिवस. प्रत्येकाने केक आणलाय, केक कटिंग नक्कीच होईल. प्रत्येकाने केक दोन दोन जोडे आले, त्या मंडळाने केक घेऊन आले. प्रत्येकाला वाटतं दादानी, निखिल दादानी आपला केक कटिंग करावा, आमच्या समोर आजचा वाढदिवस साजरा करावा. मनोमनी एकच इच्छा की आपल्या भविष्यातला प्रवास सुखाचा व्हावा.
हमने तो उस खाली को डायरेक्ट दिया था, मतलब उसने उसका भांजा है ना वो, उसको वो बोला.
हा सर, बोला.
वो लंबा है ना एकदम बड़ा बड़ा ग्रीन शर्ट पहना है, उसके साथ हुआ था, उसके भांजे के साथ.
सर्व मंडळी जरा ज्यांच्या हातात बुके आहेत, केक आहेत, फक्त धक्काबुक्की नको, थोडं चित्र विचित्र दिसतं ते.
आनंद नगर, हाँ. पर गलती नहीं मेरे दोस्त लोग नहीं आते. रेपुटेशन डाउन होती है. सब स्क्रीनशॉट सब सब निकाल के प्रॉपर रखने का, फिर वो सामने से.
मैं बुलाने को किसको बुलाऊंगा? उनको ऐसा लगता है होगा नहीं, ऐसा नहीं है. माफिया है ना सर.
है नहीं कोई चिंदी है.
धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये वेळ कोणाला असतो काय हो मंडळी? आज धावपळीच्या जीवनात वेळ कोणाला असतो काही? तुम्ही आमच्यासाठी वेळात वेळ काढला काही, तुमच्या उपस्थितीबद्दल नेहमी तुम्ही स्मरणात राहा. रामजी पलाटा यांच्यासारखा युवा नेतृत्वही इथं उपस्थित आहे, त्यांच्या मित्रमंडळी आहे, त्यांचं स्वागत.
आमच्या सन्माननीय लीनाताई मुदलियार यांचं आगमन आहे. लीनाताई, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. हसरा चेहरा, प्रसन्न व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या लीनाताई मुदलियार. बघा, गर्दी बरीच आहे, गर्दी आहे. खारकर रोड असो, खारकर रोड असो, आंबेडकर रोड असो, पोलीस लाईन असो, बघा ना, सर्वांचा लाडका दादा शिंदे वहिनी. Print media, press media, photographers, cameraman सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक राजकीय क्षेत्रातील दिग्गज इथे आहेत. आम्ही वारंवार बोलतो, भावी अनेक, भावी अनेक, प्रभावी एक. निखिल बुडजडे.
मित्रांचं प्रेम, मित्रांचा आशीर्वाद.
निखिल दादा गेलाय. लाईव्ह चालू ठेवू का बंद करू? बोल लवकर. लाईव्ह चालू ठेवू का बंद करू? लवकर बोल. लाईव्ह चालू ठेवू का बंद करू? लवकर बोल. ठीक आहे, चालेल. कुठे गेलाय पण तो?
आज इधर याद
मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अरे मित्र आहेत, चालू आहे का? कॅमेराला धक्का लागतो.
तिकडे गेला.
Hello hello.